तेल घालते. दोन पाकळ्या लसूण आहे ती घातली आहे. राई घालते, जिरं, थोडी हळद आणि मग कोबी आणि चणा डाळ. टिफिनसाठी पटकन होणारी कोबी चणा डाळची कुकरमध्ये भाजी. सकाळच्या घाईमध्ये टिफिनसाठी घाई असते तेव्हा आपण ही भाजी कुकरमध्ये बनवू शकतो. आता परतून घेते मी. दोन चमचे लाल तिखट, मालवणी मसाला आहे, आणि चवीप्रमाणे मीठ. कांद्या खोबऱ्याचं भाजलेलं सुकं वाटण आहे, असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल, पण आणि जरा छान लागते अजून भाजी. असं छान मिक्स करून घेते. एक अख्खा टॅमॅटो घातला आहे मोठा, तो पण परतून घेते. थोडंसं पाणी घालते, तळापर्यंत, तळ बुडील एवढं पाणी घालते बस. आणि कुकरला शिट्या करून घेऊया. तुमच्याकडे जसा कुकर असेल त्याप्रमाणे किती शिट्यांमध्ये शिजते त्याप्रमाणे शिट्या करून घ्या. आता मी याला चार शिट्या करून घेते.